मराठा कुणबी नोंदीतील त्रुटींचा आढावा, पुनर्सर्वेक्षणाची मागणी. मराठा आरक्षणाच्या संदर्भात न्यायमूर्ती शिंदे आयोग स्थापन झाल्यानंतर मराठा कुणबी नोंदी शोधून त्या सरकारी वेबसाईटवर टाकण्याचे आदेश देण्यात आले होते. शासनाच्या यंत्रणेने हे काम पार पाडत साधारणतः 54 लाख नोंदी उपलब्ध केल्याचे सांगितले. तथापि सखोल अभ्यास केल्यावर असं आढळून आलं की अनेक जिल्ह्यांमध्ये नोंदी शोधण्यामध्ये दिरंगाई झाली आहे. मराठा कुणबी नोंद सर्वेक्षणामध्ये अनेक त्रुटी असल्याचं अभ्यासानंतर दिसून आलं आहे. प्रत्येक जिल्ह्यातून घेतलेल्या सर्वेक्षणामध्ये विभागवार तफावत दिसून येत असून त्यामध्ये अनेक विसंगती आढळून आल्या आहेत आणि यासंबंधीचा अहवाल पुराव्यानुसार नाशिक येथील श्याम हंडोरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अंतरवेली सराटी येथे उपोषणस्थळी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या समवेत चर्चा केली. श्याम हंडोरे यांनी या अहवालाची मांडणी केली असता वेबसाईटवर नोंदींचे निरीक्षण करताना काही महत्त्वाच्या निष्कर्षांवर प्रकाश टाकला. अनेक गावांच्या फक्त महसुली नोंदी उपलब्ध असून शैक्षणिक नोंदी कमी प्रमाणात दाखवलेल्या गेल्याचं दिसून आलं आहे आणि या तफावतीमुळे पुनर्सर्वेक्षणाची मागणी करण्यात आली आहे. कुणबी नोंदी या महाराष्ट्रभर निश्चितपणे 1 कोटीच्या वर असल्याचा अंदाज असून शासकीय यंत्रणेने याची तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. आणि यासंबंधी चर्चा करताना मनोजदादा जरांगे पाटील, श्याम हंडोरे, मंगेश पाटील, अनिल आहेर आणि ज्ञानेश्वर सुरासे उपस्थित होते. मनोजदादा जरांगे पाटील यांनी या विषयी समजून घेत शासनाबरोबर यासंबंधी पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिले. वृत्तसंकलन विभाग, आपला महाराष्ट्र.